राज्यात एकदा पुन्हा पावसाचा प्रभाव पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा वादळी वाऱ्यासह राज्यात बरसणार आहे. त्याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पुढच्या काही तासात पावसाची तीव्रता देखील वाढेल. सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे हवामानाविषयी महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर सध्या जर पाहायला गेलं तर आता चक्रीवादळाची आपल्याला स्थिती चांगल्या स्वरूपातच पाहायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे भारतातील बहुतांश राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळत आहे. त्यातील त्यात महाराष्ट्रातील बहुतांश तालुक्यात आता चांगला पाऊस पडणार आहे. आपण तालुक्याची देखील नावे सांगणार आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे आहे. तर चला पाहूयात आता अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर आता पावसाला एकदम पोषक असं वातावरण पुढच्या काही तासातच सक्रिय होणार आहे. ते म्हणजे सांगलीच्या जवळचा भाग असेल, रायबाग, निपाणी असेल, विजयपुराचा भाग असेल, या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. चांगल्या स्वरूपात पाऊस राहील. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह राहणार आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा देखील अंदाज पाहायला मिळू शकतो. तसेच आता उद्याची परिस्थिती जर पाहायला गेलं तर पाहू शकता, आता आपण दोन दिवसाचा अंदाज पाहत आहोत. यामध्ये राज्यात पावसामध्ये वाढ होतानाचं चित्र दिवसेंदिवस दिसत आहे. त्यामध्ये लातूर असेल, सोलापूर असेल, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. उदगीरच्या भागात देखील, देगलूरच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. बार्शी, सोलापूर, इंदापूर, करमाळा, जामखेड, केजचा भाग असेल, या भागात देखील पावसाची चांगली हजेरी लागणार असून वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस एकदम तुरळक भागात पाहायला मिळेल किंवा काही भागात ढगाळ वातावरण देखील पाहायला मिळू शकतं. त्यातली त्यात इकडे पाहू शकता, आता हैदराबादच्या दिशेने वारे पाहायला मिळत आहेत. हैदराबादकडून लातूरकडे वाऱ्यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये आहे. यामुळे पावसाचं क्षेत्र राज्यात वाढणार आहे. जसं की आता नाशिक असेल, अकोला असेल, जळगाव असेल, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर याही ठिकाणी हलकं ढगाळ वातावरण तर हलक्या पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासह पाहायला मिळणार आहेत. नांदेडच्या भागात, चंद्रपूरच्या भागात देखील पावसाला चांगली पोषक अशी स्थिती पाहायला मिळू शकते. तसेच इकडे सोलापूर, अकलूज, सातारा, सांगली या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. रात्रीच्या वेळेस पावसाचा जोर हा जास्त प्रमाणात राहणार आहे. तसेच इकडे नागपूरचा भाग असेल, अमरावती, शेवगाव, वाशिम, जळगावचा भाग असेल, या भागात देखील पावसाला चांगली सुरुवात पाहायला मिळू शकते. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तसेच जळगाव, अकोला, शेवगाव, अमरावती, मालेगाव भाग असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या भागात पाऊस राहणार आहे. तालुके जर पाहायला गेलं तर अकोला, बुरहानपूर, जळगाव, पाचोरा, सिल्लोड, कन्नड, जालना, लोणार, हिंगोली या ठिकाणी चार तारखेला पाऊस राहणार आहे. सध्या स्थितीला चार तारखेला तीव्र पावसाच्या सरी या भागात पाहायला मिळतील. ती स्थिती इकडे नागपूरच्या काही भागात, नांदेडच्या काही भागात पाहायला मिळू शकते. तसेच दुपारनंतर वातावरणात मोठा बदल निर्माण होऊन हा पाऊस राहणार आहे. बीड जिल्हा असेल, नाशिक असेल, इकडे मुंबई असेल, पालघर म्हणजे पूर्ण मराठवाडा असेल, पूर्ण विदर्भ असेल, पूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस राहील. तर दिनांक पाच तारखेला चिखली, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, पाचोरा, जळगाव, धुळे, साक्री, मालेगाव, अहवाचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल, पालघर वाडाचा भाग असेल, या पट्ट्यात देखील जोरदार पाऊस राहील. पुणे, अहिल्यादेवीनगरपर्यंत पावसाला पोषक वातावरण राहील. तसेच बीड, जामखेड, दौंड, पुणे, बारामती, हिंगोली, बुलढाणा, वाशिम आहे, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर आहे, याही ठिकाणी हलकं पावसाळी क्षेत्र राहील. अकोला भाग असेल, धुळे, नंदुरबारचे काही भाग असतील, साक्रीचे भाग असेल, याही ठिकाणी असे वातावरण पाहायला मिळेल. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे देखील गरजेचे आहे, ते देखील ऑलवरती नक्की टाका व तुमचा तालुका व जिल्हा कमेंट करून कळवा. तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची अपडेट पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच कळवू. धन्यवाद.